संतोष देशमुखांची हत्या केल्याची संशयित आरोपी घुलेची पोलिसांसमोर कबुली. देशमुखांना लाकडी काठी तसेच pipe, clutch wire, gas pipe याने 2 तास मारहाण केली अशी कबुली घुलेनं दिली आहे. मीच अपहरण करून ही हत्या केली आणि पोलीस कोठडीमध्ये घुलेनं ही कबुली दिलेली आहे. याबाबत घटनाक्रमामध्ये आपण अजून जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सरपंच संतोष देशमुखला खाली उतरवून उघडा करून त्याला लाकडी काठी, पांढऱ्या रंगाचा प्लास्टिकचा pipe, clutch wire, gas pipe अशा हत्याराने 2 तास मी मारहाण करत होतो. जयराम चाटेच्या मोबाईलवरून विष्णू चाटेशी माझं 2 ते 3 वेळा बोलणं झालं. विष्णूनं मला सांगितलं की त्याला असं मारा की आपली दहशत कायम राहिली पाहिजे. त्यावेळी प्रतीक घुलेनं पाठीवर झोपलेल्या सरपंच संतोष देशमुखच्या तोंडात लघवी केली. प्रतीक घुले यानेच पाठीवर झोपलेल्या सरपंच संतोष देशमुखच्या छातीवर पळत येऊन दोन्ही पायांनी उडी मारली. आम्ही 2 तास केलेल्या मारहाणीमुळे सरपंच निश्चित पडलेला होता. त्यानंतर सरपंच देशमुख याला दैठणा फाटा येथे रस्त्याच्या कडेला टाकून आम्ही वाशी गावाकडे स्कॉर्पिओ गाडीमध्ये बसून निघून गेलो.